नमस्कार मित्रांनो, मी जगदीश, प्राईम होम्स प्रॉपर्टीजमध्ये तुमचं एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपल्या स्वागत विलेज प्रोजेक्टमध्ये एका फ्लॅटचं आपण पोझिशन देत आहोत. आपल्यासोबत आहेत Mr and Mrs Udmale family. त्यांचा काय एक्सपिरियन्स आहे हा फ्लॅट घेतल्यानंतर ते आपल्याबरोबर शेअर करणार आहेत. तर चला, आपण एकदा फ्लॅट पाहूया आणि उदमाले फॅमिलीसोबत गप्पा मारूया.
माझा 108च्या रूमचं 1 BHKचं फ्लॅटचं स्वप्न साकार झालं. या, मी तुम्हाला माझा रूम दाखवते. हे आहे माझे किचन, हाऊस वाईफचं स्वप्नाचं किचन, ट्रॉली. हे पहा, सर्व आहे विथ टीव्हीचं बोर्ड, सोफा सेट, पडदे, फॅन, सिलिंगला लाईट वगैरे, बेसिंग, बाथरूम, टॉयलेट. हा माझा बेडरूम, कपाट विथ सोफा. हे पहा. आणि हे आपलं महिलांचं मेकअप कपाट. जी महिला आपण ह्या आरशात बघून अति सुंदर दिसते. बघा, कसं वाटलं माझं स्वप्नातलं घर विथ फर्निचर सकट. तुम्ही पण या, पहा आणि बुक करा. आमचे स्वागत विलेजचं कुटुंब तुम्हाला पूर्ण सहकार्य करेल.
थोडा व्हिडिओमध्ये आवाज आहे ना म्हणून.
Okay, thank you. या, कधी येत आहे?
Mr Udmale and Mrs Sonali Udmale, congratulation sir, congratulation madam.
Thank you.
कसं वाटतंय मॅडम तुम्हाला, नवीन घरात आलात तुम्ही?
खूप छान वाटतंय.
हां.
स्वागत विलेजने माझे 2 रूमचे स्वप्न पूर्ण केले, 108 1 BHK आणि 105 1 BHK. तर आणि स्वागत विलेज ही खरंच माझी एक फॅमिली झाली आणि त्यांनी मला लोनचं पूर्ण काम करून दिलं आणि थोडीशी मला अडचण आली होती पैशाची, ती पण त्यांनी सांभाळून घेतली. त्यामुळे त्यांचं खरंच खूप खूप आभारी आहे. आणि खास अंकित सर, जाधव सर यांनी मला खूप मदत केली. प्रत्येक कामामध्ये त्यांनी मला खूपच सपोर्ट केलेला आहे, एका बहिणीसारखाच. त्यामुळे खूप छान वाटतं आणि माझं 2 रूमचं स्वप्न खूप स्वप्न साकार झालंय.
ओके, नक्कीच मॅडम. आता तुम्ही एका रूमचा विचार केला होता, नंतर तुम्ही दुसरा पण रूम घेतला. तुमची अशीच भविष्यात पण प्रगती होत जावो आणि ह्या स्वागत विलेज फॅमिलीचा तुम्ही एक अविभाज्य भाग झालात.
हो,
तुम्ही नक्कीच तुमच्या प्रेरणा घेऊन दुसरी पण लोक स्वागत विलेजमध्ये येतील आणि फ्लॅट बुक करतील. बाकी बिल्डर जे तुम्हाला प्रोजेक्टचं स्ट्रक्चर आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? तुम्ही इथेच का बुक केलं स्वागतमध्ये?
नाही, आम्ही नेरळमध्ये खूप जागी फिरलो, पण स्वागतची प्रॉपर्टी अशी की ती बघता क्षणी डोळ्यामध्ये मध्ये एकदम हायलाइट होते एकदम, म्हणजे
हां. अच्छा.
नेचरसाठी चांगली आहे.
आकर्षण होतं आपण एकदम
हां.
नेचरसाठी चांगली, पुढच्या भविष्यासाठी.
आकर्षण. आणि क्लब हाऊस आहे, स्विमिंग आहे आणि हे
हो.
जिम आहे, क्रिकेट आहे,
जिम वगैरे सर्व फॅसिलिटी इथे आहे. आपल्याला कुठे बाहेर जायलाच नको.
अगदी अगदी अगदी.
गरज नाही, क्लब आहे.
आपण त्याच्यासाठीच या प्रोजेक्टमध्ये जवळपास 25+ लाईफस्टाईल अम्युनिटीज दिलेल्या आहेत. जेव्हा हा प्रोजेक्ट ॲक्च्युली पूर्ण होईल त्यावेळी एक वेगळीच तुम्हाला अजून मजा येईल या प्रोजेक्टमध्ये.
वेगळे
हो, बरोबर आहे.
आणि आपण अजून एक इथे चांगल्याच फॅमिलीला आपण फ्लॅट दिलाय आणि एक चांगलं खेळीमेळीचं वातावरण या प्रोजेक्टमध्ये आत्ता पण तुम्ही पाहत असाल, सगळे सण उत्सवात एकदम जबरदस्त साजरे होतात.
हो, मस्त मस्त.
चांगले होतात.
सगळे लोक मिळून मिसळून सगळे सण साजरे करतात. बरेचसे प्रोग्राम आपल्या सोसायटीमध्येच होतात आणि आपल्या सोसायटीच्या ज्या बाहेर कमर्शियल कॉम्प्लेक्स पण येणार आहे.
हम्म.
सगळे ऑलरेडी आता दुकाने सुरू होत आहेत. म्हणजे तुम्हाला भविष्यात एकदम सुंदर चांगलं अप्रिशिएशन देणारी ही सोसायटी ठरेल आणि ह्या दोन्ही फ्लॅटचा तुम्हाला भविष्यामध्ये खूप छान फायदा होईल असं मी आशा बाळगतो.
हम्म. हो, नक्कीच.
आणि तुम्हाला परत परत एकदा कॉंग्रॅच्युलेशन की तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला आणि या प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट केली.
Thank you, thank you.